संतांची भूमी मानल्या जाणाऱ्या मंगळवेढा तालुक्यातील वाळू माफियांची घुसखोरीमुळे दहशत वाढत आहे. जनतेला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. गेल्या 17 महिन्यापासून मंगळवेढा येथील कार्यभार सांभाळणारे तहसीलदार प्रदीप शेलार अधिकाराचा दुरुपयोग करून कर्तव्यात कसूर करीत आहेत. जाणीवपूर्वक चोरट्या वाळूला पाठीशी घालत आहेत. त्यामुळे तालुक्यात व नदीकाठच्या भागात दररोज 200हून अधिक ट्रॅक्टर JCB ट्रकच्या सहाय्याने चोरट्या मार्गाने अवैध वाळू उपसा व वाहतूक करीत आहेत. यावर कारवाई करण्याऐवजी तहसील स्वहित साधण्यासाठी अर्थपूर्व मैत्री करून एक प्रकारे वाळू माफियांना पाठीशी घालत आहेत. चोरट्या वाळूसाठी बोकाळलेली वाळू चोर गुंडगिरी प्रवृत्तीने दिवसरात्र दहशत ठेवून वाळू उपसा करीत आहेत. अनेकांना त्यांनी मारहाण केली, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. याच्या निषेधार्थ सिद्धापूरच्या ग्रामस्थांनी मंगळवेढा प्रांताधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढून लाक्षणिक उपोषणास सुरुवात केली आहे.
तहसीलदारला वारंवार लेखी तक्रारी आणि आपल्या मोबाईलद्वारे व्हिडिओ शूटिंग सुद्धा पाठवलेलं आहे. आणि किती वेळा आम्ही रेडी या आम्ही स्वतः मदत करतो म्हणून किती वेळा आम्ही गावातले कमीत कमी 20-25 लोक म्हणजे आपले सहकारी सगळे मिळून वेळोवेळी भेट सुद्धा घेऊन सुद्धा आलेले नाहीत. आणि मी स्वतः प्रांत साहेबाला पण लेखी तक्रार दिलोय, कलेक्टर साहेबाला दिलो, SP साहेबाला दिलो, सगळ्यांना व्हिडिओ शूटिंग सकट दिलेलो आहे. आणि परत हे सगळं संपून सुद्धा परत पुणे आयुक्त चंद्रकांत दळवी साहेबांना पण भेटून त्यांना पण सगळा कागदी पुरावा दिला, लेखी पुरावा. आणि तहसीलदार साहेब गुंड पाळलेले आहेत. गुंडादरवी आम्हाला जेव्हा मारायची धमकी मिळते.
महाराष्ट्रात नको असलेला तहसीलदार हा मंगळवेढ्याला नेमलेला आहे. वाळू आणि वाळू माफियाच्या संगतीनं हा एवढा बदनाम झालेला आहे की यानं स्वतः या ठिकाणी गुंडाशी संगनमत करून एखाद्या कार्यकर्त्यानं जर अर्ज केला तर त्या कार्यकर्त्यावर मारेकरी घालण्यापर्यंतची मजल या ठिकाणी याची गेलेली आहे. या आधीचे कलेक्टर, आत्ता आलेले नवीन कलेक्टर, या सर्वांनीच महसूल आयुक्त दळवी साहेब यांच्याकडं याचा अत्यंत गोपनीय वाईट कामाचा रिपोर्ट पाठवलेला, कंटाळलेला आहे. एवढंच नव्हे तर हा रात्री ड्युटी करतो आणि दिवसभर झोपतो. याची बदली करावी अशा पद्धतीची मागणी करून भागणार नाही. हा कुठंतरी जाऊन पुन्हा हा नासका आंबा सगळ्या आडीचं वाटोळं करणार आहे. त्यामुळं ह्याची चौकशीच लावली पाहिजे आणि दळवी साहेबांनी डिपार्टमेंटली चौकशी लावून याला इथून बाहेरच घालवलं पाहिजे.